नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, चीनने देशाच्या संरक्षण अर्थसंकल्पात किती टक्के वाढ केली आहे? उत्तर सात पूर्णांक दोन टक्के. प्रश्न क्रमांक दोन, चीनचा संरक्षणावरील खर्च एकूण किती अब्ज डॉलर्सवर पोहोचला आहे? उत्तर दोनशे बत्तीस अब्ज डॉलर्स. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र राज्यात गोवंशाची एकूण संख्या किती आहे? उत्तर एक कोटी एकोणचाळीस लाख. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीचा दोन हजार तेवीस चोवीसचा महाराष्ट्र अखिल भारतीय हिंदी सेवा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर उदयन मीमांसक. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील हळदी पिकाला देशातील सर्वाधिक दर मिळाला आहे? उत्तर सांगली जिल्हा. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील हळदीला देशाच्या इतिहासातील सर्वाधिक किती रुपये क्विंटल दर मिळाला आहे? उत्तर एक्केचाळीस हजार एकशे एक रुपये. प्रश्न क्रमांक सात, तामस सुल्योक यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे? उत्तर हंगेरी देश. प्रश्न क्रमांक आठ, देशातील पहिल्या राष्ट्रीय डॉल्फिन अनुसंधान केंद्राचे उद्घाटन कोठे झाले आहे? उत्तर पटना येथे. प्रश्न क्रमांक नऊ, देशातील पहिल्या राष्ट्रीय डॉल्फिन अनुसंधान केंद्राचे उद्घाटन पटना येथे कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? उत्तर नितीश कुमार. प्रश्न क्रमांक दहा, संरक्षण तंत्रज्ञानातील नवकल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे?
उत्तर, अदिती योजना. प्रश्न क्रमांक अकरा. देशाच्या संरक्षण मंत्रालयाने सुरू केलेल्या अदिती योजनेसाठी किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? उत्तर, सातशे पन्नास कोटी. प्रश्न क्रमांक बारा. केंद्रीय संरक्षण मंत्रालयाने सुरू केलेल्या अदिती योजनेअंतर्गत स्टार्टअपना किती कोटी रुपये देण्यात येणार आहेत? उत्तर, पंचवीस कोटी. प्रश्न क्रमांक तेरा. कोणत्या राज्यातील गणेश बैरय्या हा जगातील सर्वात कमी उंचीचा डॉक्टर झाला आहे? उत्तर, गुजरात राज्य. प्रश्न क्रमांक चौदा. गुजरात राज्यातील गणेश बैरय्या हा जगातील सर्वात कमी उंचीचा डॉक्टर झाला आहे. त्याची उंची किती फूट आहे? उत्तर, तीन फूट.